सांगली गव्हर्नमेंट कॉलनी येथील गजराज मंडळाच्या वतीने 25व्या वर्षानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी 100 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. यामध्ये महिलांची संख्या मोठी होती. गव्हर्नमेंट कॉलनी परिसरातील गजराज कॉलनी येथील गजराज मंडळाच्या वतीने अनेक विधायक उपक्रम राबवले जातात. या भागातील सर्वधर्मीय एकत्रित येऊन उत्सव साजरा करतात, अशी माहिती सलीम राजेवाले यांनी दिली. यावर्षी सलग 5 दिवस महाप्रसाद तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. मिरजेतील बसवेश्वर रक्तपेढीच्या वतीने रक्त संकलित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक युवराज गायकवाड, सुधाकर खंडाळे, सोमनाथ मनहळी, नागेश कोळी, सिद्धार्थ लाडगावकर, सय्यद राजेवाले, गणेश राजपूत आदी उपस्थित होते.
गजराज गणेशोत्सव मंडळ या मंडळाची स्थापना 2000 साली झाली. आज 2024मध्ये या मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने जसं आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेतो महाप्रसाद वगैरे, तसंच ह्या वर्षी आम्ही यंदा 5 दिवस महाप्रसादाचा कार्यक्रम घेतलाय. तसंच रक्तदान शिबिरही घेतले. या रक्तदान शिबिरामध्ये जसं युवा पुरुष आहेत तसेच महिला वर्गही यात सहभागी घेतलेला आहे. आणि तसंच यापुढेही आमचं मंडळाचं धोरण आहे की दरवर्षी आम्ही असंच कामं करत राहू.